नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं ही आपली चूक होती अशी कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका वृत्तवाहिनीवर बोलताना दिल्यानंतर आता आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. जनसन्मान यात्रेदरम्यान बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं ही माझी चूक होती असं म्हटलं होतं. दादांच्या या वक्तव्यानंतर आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. रोहित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की खासदार सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही याची खात्री होती, ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्याची तुम्ही कबुली दिलीत, परंतु तुमचे मित्रपक्ष मात्र उलट प्रचार करत हा निर्णय दादांचाच असल्याचं सांगतात. याला तुम्ही चूक झाल्याचं नाव देत असलात तरी प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता आणि आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीतही आपल्यावर असल्याची चर्चा आहे असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. याबरोबरच दबावाला बळी पडणं हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपाचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला, याचं मात्र पक्षाचा एक कार्यकर्ता आणि एक पुतण्या म्हणून कायमच दुःख राहील असं देखील आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. यासोबतच पण ही कटकारस्थानं करणाऱ्या तसंच महाराष्ट्र नासवणाऱ्या कलाकाराला मात्र महाराष्ट्राची स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सारेल हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर आमदार रोहित पवारांनी टीका केली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.